आज पहाट धरूनच पन्हाळगडावर खबर कोसळली होती. रायगडाने दाबून ठेवण्याचा कडेकोट कट बांधला होता, तरी पाचाडहून पुतळाबाईंमार्फत आणि कऱ्हाड प्रांतातील तळबीडच्या तळावरून हंबीररावांमार्फत ती पन्हाळगडावर पोचली होती. पुतळाबाईंनी खासा हारकारा धाडून कळवले होते, आज ऐन मध्यान्ही आवज झाली. आमचे कुंकुबळ थकले. तुम्हा आम्हाला उघडे टाकून स्वारी सुख झाली. गडावर गैरमेळ पडला आहे. अंतकाली स्वारींना मंत्राग्नी तोही पावला नाही. बुध फिरल्याने भडाग्नीवर सांगता झाली आहे. प्रसंग बाका आहे. धीर रक्षून असणे. जे करणे ते सावधचित्ती विचाराने करणे. माणसे पुरी पारखून जवळ धरणे. आम्ही तुमच्या वाटेला डोळे जोडून आहोत. आई जगदंबेच्या इच्छेवर अन्य जोर नाही. उदंड बोलणे आहे ते भेटीत. हंबीररावांनी कळवले होते, धनी दौलतीला पारखे झाले. आम्ही रायगडी कूच करतो आहोत. काळीज टाकू नका. आम्ही पाठीशी आहोत. जिव्हाळ्याच्या माणसांनी धीर टाकू नको म्हटले तरी धीर खचावा असाच प्रसंग आला होता. चालते बोलते हसऱ्या मुखाचे आबासाहेब आता या जगात नाहीत हे सत्य मानायला संभाजीराजांचे मनच होईना. कितीही हापसले तरी दर्याकाठच्या वाळूतील खड्ड्याचे पाणी हटता हटत नाही. तशा न हटणाऱ्या आठवणीच आठवणी त्यांच्या मनात दाटून येऊ लागल्या. एखाद्या प्रसंगी सर्व बाजवांनी आयुष्याचे केवळ फोलपणच माणसाला जाणवते, तसेच ते संभाजीराजांना जाणवू लागले. नियतीच्या सर्वात जबर तडाखा खाल्लेले संभाजीराजांचे बंबाळ मन चौवाटांनी सैराट धावू लागले. शोक, खंत, विरह, असहाय्यता, संताप, अपेक्षा, अवमान, उद्वेग या विचित्र भावनांचे अनावर कढ उकळू लागले. गेले आबासाहेब गेले, न भेटता बोलता. आमचीच हाय खाल्ली त्यांनी. पहाडासारखा पुरुष आमच्याच करणीनं काळीज देठात खचला. आम्हाला सर्वात कडी सजा फरमावून गेला. आबासाहेब आप्तगण असून फसवून गेलात का कसे? शरम शरम वाटते तुमची आम्हाला. असं कडवं सुनावण्यासाठी तरी एकवार दर्शन द्यायचं होतं आम्हास. गडाचे दरवाजे बंद करणाऱ्या शहाण्या श्रोत्यांनो, गडावर पालाण घालायला तेवढंच कसं रे विसरलात? जौहराचा वेढा फोडणारे आग्रा कोठीतून निसटलेले आबासाहेब वरच्यावर हूल देतील हे ध्यानी कसं आलं नाही तुम्हाला? कसली पुण्याई गाठीशी बांधलीत हो? आता कुणाच्या तोंडून शंभूराजे लेकरा अशी चिंब माया भरली साद आम्ही ऐकावी?
साक्षात अष्टभुजा भवानीच समोर उभी करणार. जगदंब हा आईचा बोल आता कुणाच्या तोंडून आमच्या कानी पडावा? कोणाची पायधूळ आम्ही मस्तकी धरावी? त्या मावळ माचीवर कुणासोबत उभं राहून पाचाडच्या सदरेचं दर्शन घ्यावं? कशासाठी आता आम्ही रायगडाचं तोंड बघावं? सिंहासनासाठी? त्या दगडधोंड्याच्या दौलतीसाठी? छे, होणं नाही. कसली माणसं वावरत आहेत रायगडावर? ज्या आबासाहेबांनी मावळ्यांना हर हर महादेव हा मरणाचा महामंत्र दिला, त्यांना अंतिम मंत्राग्नीही दिला नाही. अरे, तुम्ही दिलेला भडाग्नी इथं आमच्या उरात भडकतो आहे. आलो तर त्यासाठीच येणार आहोत आम्ही रायगडी, हिसाब पावता करायला. मराठी दौलतीचे छत्रपती म्हणजे पोरखे वाटला की काय तुम्हाला? त्यांना खुशाल प्याद्या फर्जांनी कोंडून टाकावं. तो इमानदार रायगड ढसढसला असेल तुमच्या साऱ्या करण्या बघून. आम्ही आबासाहेबांच्यावर रोष धरला होता तो साफ साफ होता, उघड होता सूर्यप्रकाशा एवढा. पडत्या क्षणांनी आम्हाला वाहतीला लावलं तरी थोर दिलानं त्या जाणत्या पुरुषानं आम्हाला छातीशी लावलं. त्यांना दिल्या यातनांच्या पश्चातापातून आम्ही बाहेर पडतो न पडतो तोच आमचं आमचं समजून घेणारं एकटं स्थान असलेले आबासाहेबच आमच्यापासून छिनावलेत. शोकाच्या दरीत फेकलत आम्हाला. कसं फेडाल हे? त्याचाही एक नमुना दावला पाहिजे कमबख्त असतील त्यांना. कशासाठी आलो आम्ही युवराज म्हणून जन्माला? दाबल्या तोंडी बुक्क्यांचे तडाखे खाण्यासाठी? हे असे जन्मदात्याला शेवटच्या क्षणी पारखे होण्यासाठी? थोरले आऊ, तुम्ही असतात तर आमचं पोरकं तोंड तरी आम्ही तुमच्या कुशीत ठेवलं असतं. पण त्या असत्या तर त्यांनाच या प्रसंगी थोपटून शांत करण्याचा प्रसंग येता आमच्यावर. नाही, आमच्या थोरल्या आऊसाहेब गेलेल्या नाहीत. दगडी काळजाचा मृत्यूही त्यांना नेऊ शकत नाही. आम्ही स्पष्ट ऐकतो आहोत त्यांचे बोल. शंभूबाळ, युवराज, शांत व्हा, धीर ठेवा. त्यांचे आकाशी हात आमच्या पाठीवरून फिरताहेत. प्रत्यक्ष आबासाहेबच आपल्या हातांनी आपली लाडकी भवानी तलवार आमच्या कमरेत आवळत आहेत. थोरल्या आऊ हसल्या मुखी सरशीनं आमच्या कपाळी शिवगंध रेखत आहेत. तळहाती दह्याच्या कवड्या ठेवत आहेत. नाही, आम्ही शोक करणार नाही, पोरकं मानणार नाही स्वतःला. त्या असंख्यांची कुरवंडी करून उठविलेल्या श्रीच्या राज्याला उघडं पडू देणार नाही. ही दौलत कोत्या कारस्थानी हाताखाली कदापिही जाऊ देणार नाही. पाचाडच्या मासाहेब, आम्ही सावध झालो आहोत. आबासाहेबांचा भगवा जरीपटका आम्ही घेतला आहे खांद्यावर. आता आण आहे ती त्यांची आणि भवानीची. जी काळीज तोडणारी जीवघेणी खंत आम्ही आबासाहेबांना दिली तिची भरकस भरपाई करणार आहोत आम्ही. प्रसंगी कुडी ठेवण्याची सजा पत्करूही. कसला सिद्धी, कुठला टोपीकर आणि काय जातीचा औरंग आहे हे बघणारच आहोत आम्ही. छातीवरच्या कवड्यांची माळ संभाजीराजांच्या मुठीत एकदम घट्ट आवळली गेली. खंबीर मनाने शांत हाताने त्यांनी सुखदालनाला आडबंद परतवून दरवाजा खोलला.
नवा रानवारा झपकाऱ्याने आत आला. बाहेरची हवालदिल माणसे युवराजांच्या सुजवट झाल्या डोळ्यांकडे बघतच राहिली. आता त्या डोळ्यांचा माग तसा सहजासहजी कुणालाच येणार नव्हता. रायगडावर लुप्त झालेले शिवपण त्या डोळ्यांच्या खोलवटीत आल्हाद पावलांनी उतरले होते. चिटणीस चंद्रास खळं धरतं ते केवळ महापुरुषालाच आपत्तीकारक नसतं, ते त्याच्या स्वप्नालाही घेर पडणार याचं सूचक असतं. समोरच्या परशुरामपंतांना संभाजीराजे विचारात टाकीत म्हणाले, रायाजी अंतोजी, आज गडाची सांजनौबत ऐकलीत तुम्ही? नाही. गोंधळला जाब आला. मतलब किल्लेदार विठ्ठलपंतांना महाराजांची खबर पावली आहे, तरीही ते आम्हाला भेटून ती कानी घालीत नाहीत. नजर ठेवा त्यांच्यावर. संभाजीराजांकडे सारे बघतच राहिले. बालेकिल्ल्यात यावेळी विठ्ठलपंत रायगडाहून आलेल्या हिरोजी फर्जंद आणि सोमाजी बंकी यांच्याशी कानगोष्टी करण्यात गढले होते. सोयराबाईंनी रायगडचा बंदोबस्त कान्होजी भांडवलकर आणि शहाजी भोसला सरनोबत यांच्या हाती दिला होता. जामदारखाने दप्तरखान्यांना आपल्या मोहरा ठोकल्या होत्या. हिरोजी फर्जंद आणि सोमाजी बंकी यांना पुढील व्यवस्थेसाठी विठ्ठलपंतांना पोचवायचा कानमंत्र देऊन दिंडी दरवाजाने रायगडाहून पन्हाळ्याकडे पिटाळले होते. शतरंज खेळीला पडला. पन्हाळ्याकडून संभाजीराजांचा आणि रायगडाहून सर्व सूत्रे आपल्या हाती घेतलेल्या महाराणी सोयराबाई आणि त्यांचे हस्तक यांचा. महाराजांचे रक्षासंवर्धन झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी कोकणपट्टीतून आलेले अण्णाजी दत्तो रायगड चढून आले. सांत्वनासाठी महाराणींची भेट घ्यायला ते सात महाली त्यांच्यासमोर रुजू झाले. रिवाजांची बोलणी होताच सोयराबाईंनी मतलबाला हात घातला. स्वारी गेली. पुढील निर्गत काय याची धास्त पडली आहे आम्हास. त्यासाठीच आम्ही एक धावेनं राणी सरकारांच्या सेवेत तातडीनं रुजू झालो आहोत. आपण सांगाल त्याचाच पाठपुरावा करू आम्ही. धीर ठेवावा. अण्णाजी मान लववीत म्हणाले, तुमचा इतबार आहे आम्हाला, पण इतरांचं काय? आता पन्हाळा केव्हाही उचल खाईल. मोरोपंत, प्रल्हाद निराजी, राहुजी आणि महत्वाचे ते सरलष्कर त्यांचं काय? सरलष्कर सरकारांचे बंधूच आहेत. ते रामराजांच्या पाठीशी मामासाहेब म्हणून उभे राहतील असा आम्हाला विश्वास वाटतो. इतरांची आम्ही समजूत पाडू. युवराज रायगडी स्वामी म्हणून येण्यात धोका आहे. जे करणं असेल ते तातडीनं आणि गुप्तपणे करावं लागेल. बाळराजांना मंचकारोहण करून कारभारी सूत्रे महाराणींनी आपल्या हाती घेतल्याखेरीज राज्याची बरी निर्गत लागणार नाही. यावेळी आपण खंबीरपणे धीर बांधून असावं.
आम्ही खंबीरच आहोत. तुम्ही अवघ्यांसह बाळराजांच्या पाठीशी असा म्हणजे झालं. कुलदैवताच्या आणभाकेनं आम्ही ते करू. निर्धास्त असावं. सोयराबाईंच्या राजगळाला अण्णाजी हा हिकमतीचा व प्रधानमंडळातील सर्वात सुळसुळता मासा लागला. हा मासा जाळ्यात फसणारा नव्हता. आपल्या अजब अक्कल हुशारीने जाळे विणणारा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र असता, युवराज असता संभाजीराजांना बगलेला टाकून रामराजांची गादीवर स्थापना करण्याचा घाट अण्णाजींनी का घालावा? त्याला अनेक कारणे होती. एकतर आपल्या घरची गोदावरी ही स्त्री संभाजीराजांच्यामुळेच नाहक खर्ची पडली हा ठाम सल त्यांच्या मनातून हलता हलत नव्हता. तसाच धारावसुलीच्या आपल्या तर्फेच्या अधिकारात युवराजांनी वेळोवेळी हस्तक्षेप केल्याचा त्यांना राग होता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संभाजीराजांच्या हाताखाली सुरनिशी चालू राहील की नाही, चालू राहिली तरी पुऱ्या अधिकाराने राबवता येईल की नाही, ती कायम हाती टिकेल की नाही याची त्यांना शाश्वती नव्हती. रामराजे स्वामी होण्यात मात्र तेच महाराणीचे प्रमुख सल्लागार राहणार असण्याची शक्यता होती. सोयराबाई तर संभाजीराजांच्या मागे महाराजांच्या राज्याभिषेकापासूनच हात धुवून लागल्या होत्या. शत्रूचा शत्रू तो मित्र या न्यायाने सोयराबाई आणि सुरनीस अण्णाजी दत्तो यांची हात मिळवणी ओघानेच झाली. संध्याकाळी नाशिक त्र्यंबक भागातून आलेले पेशवे मोरोपंत रायगडावर आले. तेही महाराणींच्या भेटीसाठी सात महालात रुजू झाले. महाराजांविना सुना सुना वाटणारा बालेकिल्ला बघून त्यांच्या मनात कालवाकालव दाटली होती. सांत्वनाचे चार शब्दही त्यांना महाराणींना सांगवेनात. तोंडावर उपरणे घेत ते लहान मुलासारखे कोंदट ते गदगदले. त्यांचा उमासा सुमार होताच सोयराबाई त्यांना म्हणाल्या, तुम्हीच असा धीर टाकलात तर आम्ही कुणाकडे बघावं पंत? या बाळराजांना कोण देणार पाठबळ? आम्ही तर उजाडच झालो. काय करावं समजेना झालं आहे. सोयराबाईंच्या शब्दाशब्दानेच मोरोपंतांच्या पोटात रायगड चढतानाच पडलेला खड्डा दुणावत चालला. डोळे टिपून मान लववीत ते बांधील बोलले, खाशांनी काळजी टाकू नये, आम्ही पाठीशी आहोत. तोच आधार आहे. तुमच्याकडून हीच उमेद राखून आहोत आम्ही. अण्णाजींची भेट घ्या. जे करणं ते त्यांच्या तुमच्या एक विचारे करा. आम्ही काय सांगणार? जे सांगायचं होते ते सांगूनही सोयराबाई नामानिराळ्या झाल्या. एक विचार पूर्वीच झाला होता सोयराबाई आणि अण्णाजींचा. प्रधानमंत्री असलेल्या मोरोपंतांना त्यात कसबाने सामील करून घेतल्याशिवाय एकही पाऊल पुढे टाकता येणार नव्हते. शेवटी मोरोपंत दौलतीचे शिक्केधारी पंतप्रधान होते. उदास उदास रायगडावर खिन्न काळी रात्र उतरली. ती उजळायला असमर्थ असलेले टेंभे शिलगले. मंत्रीवाडीतील अण्णाजींच्या वाड्यात मोरोपंत आणि अण्णाजींचा मध्यरात्रीपर्यंत खल चालला.
दुमन झालेले मोरोपंत पक्क्या निर्णयाला येत नव्हते. अण्णाजी आपल्या बुद्धीचे सारे कसब पणाला लावून रामराजांचा पक्ष त्यांच्या गळी उतरवित होते. मोरोपंतांनी जरी ठाम निर्णय अद्याप दिला नव्हता तरी त्यांचाही कल अंमळ रामराजांकडे झुकला होता. वद्यपंचमीच्या दिवसफुटीला रात्रभर पाचाडात मुक्काम केलेले हंबीरराव रायगड चढू लागले. ते पुतळाबाईंचे भेट घ्यायला विसरले नव्हते. महाराज आजारी पडल्यापासून काय काय आणि कसे घडत गेले याचा तोंडवळा त्या भेटीत हंबीररावांना उमगला होता. महाराज गेल्याचे जेवढे दुःख त्यांना वाटले होते तेवढेच महाराणींची बुद्धी पालटल्याचे, त्यांच्या मागाने इमानाची माणसे परतत असल्याचे त्यांना वाटले. गडावर येताच हंबीरराव महाराणींच्या भेटीसाठी सात महालाच्या दरुणी दालनात दाखल झाले. त्यांना बघताच श्वेतवस्त्रधारी सोयराबाई फुटून फुटून रडल्या. महाराजांच्या आठवणीनं हंबीररावांचे डोळेही पाघळू लागले. एवढा पहाडदिल नेटाक गडी पण धन्याच्या आठवानं लहान बच्चागत हुंदकला. रामराजांना जवळ घेत सोयराबाई घोगरे म्हणाल्या, आमचे एक राहू द्या, तुमच्या ह्या भाच्यांना बाळराजांना कुणी धीर द्यावा? बरं झालं तुम्ही गडावर आलात ते. आमचा घोर थोडा थोडा तरी मिटेल आता, नाहीतर एवढ्या दौलतीची जोखीम कुणाच्या बळावर पत्करावी यांनी? सोयराबाईंनी हंबीररावांना कसबाचं चाचपून बघितलं. कसबानं चाचपून बघितलं. छत्रपतींचे श्राद्धकर्म होण्याअगोदरच महाराणी दौलतीचा विषय काढतील असे काही हंबीररावांना वाटले नव्हते. त्यांनाही गडावरच्या माणसांना खूप विचारायचे होते. गडाचे दरवाजे बंद का होते? धनी पडून असताना आम्हाला सारी खबर ती का नाही मिळाली? छत्रपतींना शेवटचा अग्निदाह भडाग्नीनं कसा काय दिला सर्वांनी? पण हे विचारण्याची ही वेळ नव्हती हे हंबीररावांना जगल्या हयातीने शिकवले होते. रामराजांना जवळ घेत त्यांचे खांदे थोपटीत हंबीरराव सोयराबाईंना समन्वयाचे भान देण्यासाठी म्हणाले, हे आणि युवराज म्हणजे धन्यांच्या दोन डोळ्यांगत हाईत. तेसनी बोलवून घेऊ पन्हाळ्यावरनं. काय करायचं ते युवराज, पेशवे, सुरनीस, न्यायाधीश, येसाजी काका, तुम्ही आम्ही मिळून करू. धनी गेल्याचं बघून चौतर्फांचा गलीम आता उचल खाणार. धन्याचं शास्त्रधर्माचं हुंद्या समद, मग ठरवू समद. सोयराबाईंनी रायगडावर बसून चार पावसाळे काढले असले तरी हंबीररावांनी मरण पाठीशी टाकून दौलतीसाठी वणवण मुलुकभर दौडत चार उन्हाळे सोसले होते. ते इमानाचे आणि बिनतोडीचे बोलले होते. त्यांच्या मनसुब्याची दिशा ध्यानी येताच सोयराबाई सावरत सावध झाल्या. आपल्या बेतात हंबीरराव सामील होणार नाहीत हे त्यांनी ताडले. उलट हंबीरराव हाताशी लागणारी अण्णाजी, मोरोपंत ही माणसे फोडतील या शंकेनेच त्यांच्या मनी फणा उठविला. हंबीररावांना रायगडावरून टाकोटाक दूर कसे उचलावे हा विचार घोळत असताना सोयराबाई वरवर म्हणाल्या, आम्ही तुमच्या सल्ल्याबाहेर नाही. जे करणं असेल ते तुमच्या मसलतीनंच करू. बाळराजे, मामासाहेबांचे पाय शिवता? सोयराबाईंनी हंबीररावांच्या मनातील रक्ताचे नाते शेवटचा यत्न म्हणून तपासून बघितले. पाय शिवण्यासाठी वाकू बघणाऱ्या रामराजांना वरच थोपवीत हंबीरराव म्हणाले, नग, हे काय करता भलतच? तुम्ही बाळराज म्हणून धन्यापोटी उपजलात तवाच चाकर झालो आम्ही तुमचं. खासगतीचं नातं तवाच सरलं. आमचा मुजरा घ्यायचा तुम्ही. आणि महाराणी रामराजांना मुजरा देऊन हंबीरराव बाहेर जायला निघाले. त्यांच्या धिप्पाड पाठीवर सोयराबाईंची जळजळीत नजर पलित्यासारखी फिरली. तिने रक्ताच्या नात्याचे अंकुर जाळून टाकले. बांधल्या बेतातून सोयराबाईंनी हंबीररावांचे नाव स्वहस्ते फुली मारून पुसून टाकले. वर्दी पाठवून त्यांनी प्रथम अण्णाजींना बोलावून घेतले आणि आपल्या सुरेल राजबोलीत त्यांना कानमंत्र दिला. सरलष्कर पाठीशी उभे राहतील ते होणार नाही. त्यांना आम्ही श्राद्धकर्म झालं की कऱ्हाड प्रांती कूच होण्याचा हुकूम देणार आहोत. त्यांच्यापासून बरं सावध असणं. अण्णाजी ते ऐकताना चिंताग्रस्त झाले. पाठीशी सेनाबळ असलेल्या हंबीररावांची सरलष्कर म्हणून ताकद ते जाणून होते. तरी त्यांना विश्वास वाटला की एकदा रामराजांचा मंचकारोहण पार पडला की हंबीरराव आडवे जाणार नाहीत. त्या जोरावरच ते सोयराबाईंना म्हणाले, आम्ही हर कोशिश करू त्यांना वळते करण्यासाठी. महाराणींनी निर्धास्त असावं. विधी होताच ते कराड प्रांती गुंतले राहतील असं मात्र करावं. अण्णाजींनी मसलतीतल्या आसामींना गाठून हंबीररावांचा कल सामील होण्याकडे नाही हे कानी घातले. मोरोपंत, प्रल्हाद निराजी, राहुजी सारे हंबीररावांशी भेटीगाठीत जेवढ्यास तेवढे आणि जपून बोलू लागले. चैत्रवद्य द्वादशीला महाराजांचे श्राद्धकर्म सुरू झाले. साबाजी व परसोजी भोसले यांच्या मदतीने रामराजांच्या हस्ते छत्रपतींना पिंडदान देण्यासाठी राजोपाध्ये काळ्या हौदावर तिष्ठले होते. भोवतीच्या करंजांच्या झाडावर काळे पक्षी दाटदाटून कलकलाट करीत होते, पण पिंडस्पर्श घेण्यासाठी एकही उतरत नव्हता. श्राद्धविधीच्या दुसऱ्याच दिवशी पहिल्या प्रहराला हंबीररावांना सात महालाची वर्दी आली. ते महाराणींसमोर दाखल झाले. तेव्हा तिथे येसाजी कंक, आनंदराव, मोरोपंत, अण्णाजी, प्रल्हादपंत होते. हंबीररावांचा मुजरा घेत सोयराबाई नेहमीच्या सदरी भाषेत म्हणाल्या, या सरलष्कर, सारे तुमचीच वाट बघताहेत. जी काही मनसुब्यानं याद केलं तुम्हाला. तुम्ही म्हणाल त्या विचारानं आम्ही बेचैन आहोत. तुम्ही म्हणाला त्या विचारानं आम्ही बेचैन आहोत. आता गनीम चौतर्फेनं उचल खायची भीती वाढली आहे. तुम्ही जेवढे कदीम आहात ते आपापल्या मुलखावर ठाण घेणं. आनंदराव, रुपाजी, तुम्ही सारा तर्फ जवळ करा. येसाजी, तुम्ही 10,000ची फौज पाचाडात एकजाग ठेवा. सरलष्कर, तुम्ही टाकीनं कराड प्रांतावर उतरून आपला जमाव सिद्ध ठेवा. पंत, अण्णाजी, तुम्ही आपापले मुलूख जवळ करा.
महाराणींचे हुकूम झेलीत जी म्हणत पगड्या सरासर झुकल्या. वर होत हंबीरराव मान खोलण्यासाठी म्हणाले, पर इथली निर्गत कशानं कशी करायची हाय? बारदाना मोठा, समद पुढं ध्यान देऊन व्हाय पाहिजे. ते तुम्हा साऱ्यांच्या मसलतीनं निवांत करू. या क्षणी गरज आहे ती मुलूख राखण्याची. आजच निघावं साऱ्यांनी. जी. हंबीररावांसह सारे हुंकारले. सोयराबाईंनी बैठक सोडली. सर्वांना विडे देण्यात आले. ही सदर हंबीरराव आनंदराव यांना रायगडावरून बाहेर काढण्यासाठीच होती. अण्णाजी आणि मोरोपंत मागेच राहणार होते. रायगड उतरलेले हंबीरराव कराडच्या आणि आनंदराव साताराच्या रोखाने एक मेळाने निघाले. हंबीररावांच्या बरोबर एक विचाराची जाणती मसलतही रायगडापासून दूर दूर निघाली. मागे उरली कटकारस्थाने. पन्हाळगडावर आबांचे श्राद्धकर्म घातलेल्या संभाजीराजांनी सोमेश्वर तलावाकाठी मांडलेल्या पिंडासमोर हात जोडून म्हटलं, आबा, चुकलं माकलं आमचं आहे, तुमचं आम्ही काही राहू देणार नाही. मनोमन हे म्हटले जाताच सभोवारच्या झाडांच्या घेरावरून कावळेच कावळे झेपावले. पिंड स्पर्श होतो न होतो तोच तो फस्तही झाला. अंत्यकर्म संपताच काय होऊ घातले आहे याची स्पष्ट कल्पना असलेले संभाजीराजे भराभर सूत्रे हलवू लागले. सज्जाकोठीत समोर बसलेल्या परशुराम पंतांना त्यांनी कोकण सुभा रावजी पंडित यांना द्यायच्या खलित्याचा मजकूर सांगितला. रा. रा. रावजी पंडित, कोकण सुभा तर्फ राजापूर यासी अनेक दंडवत. उपरी विशेष तर्फ राजापूरकडील दिवाणी जमली रसद दाणागोटा टाकोटाकीने इकडे पन्हाळगडी पावता होईल ते करावे. देखत पत्र जातीनिशी जमेतीसह पन्हाळ्यास हुजूर भेटीस यावे. परशुराम पंतांनी वाळू शिवरून ओली शाई टिपत खलिता बाजूस ठेवला. दुसरी वळी मेजावर उलघडती धरली. कोठीच्या पायथ्याशी जमल्या मावळ्यांचा अस्पष्ट कलकलाट वर ऐकू येत होता. त्यांच्याशी मेळ घालीत पायफेर धरून संभाजीराजे मजकूर सांगू लागले. राजश्रिया विराजित सेनाधुरंधर सकल गुणालंकृत सरलष्कर मामासाहेब मोहिते यांचे चरणांसी युवराज शंभूराजे यांचे अनेक दंडवत उपरी विशेष. रायगडी तीर्थरूप आबासाहेबांचा काळ होऊन 15 दिवस लोटले. इकडे पन्हाळ्यास त्यांचे धर्मशास्त्राचे करणे ते आम्ही कार्य लावले आहे. कानी आल्या खबरांवरून रायगडी माणसांचा बनाव घडतो आहे. प्रधानमंडळ अवघे एक मसलत झाले आहे. महाराणी मासाहेब त्यास हातास धरून खलबतात आहेत. रामराजे यास मंचकारोहण करू म्हणतात. आम्हाला परके एकले पाडू बघतात. जीवास धोका होईल असा अंदेश पैदा झाला आहे. तुम्हाखेरीज पाठीराखा अन्य नाही. तुम्ही पूर्वील आबासाहेबापासोन इमानाचे. आम्ही ज्येष्ठ असता, दौलतीस गनिमांचा घोर असता आम्हास बगलेस टाकणे हा कोण मामला? कुलदैवताच्या आणभाकेने इमान बरे रक्षून असणे. आम्हास जोड देणे. जे साहिबी केले असते तैसेच करून चालविणे. तुम्ही आम्हास त्यांच्या ठायीच आहात. बहुत काय लिहिणे, जाणीजे. शृंगारपूरच्या पिलाजीमामांनाही समय बाका आहे. सुभे प्रभानवल्लीची जमाव शिबंदी एकजाग करून बरे सिद्ध असणे असा खलिता तयार झाला. महाराज गेल्याची वार्ता ऐकून कोल्हापूर, राजापूर, मलकापूर, रांगणा, वारणखोरे, सामानगड, विशाळगड अशा भागातून रोज मावळ्यांचे तांडे युवराजांना मुजरा देण्यासाठी पन्हाळगड चढत होते. त्यांचा ओघ बघून सावध झालेला हिरोजी फर्जंद कोकणपट्टीत निसटला होता. जमल्या मावळ्यातील निवडक माणसे उचलून संभाजीराजांनी किल्लेदार विठ्ठलपंत बहिर्जी इंगळा, सोमाजी व कृष्णाजी बंकी यांच्यावर हत्यारबंद चौकी पहारे चढवून पन्हाळा पटात घेतला होता. अक्षय तृतीयेच्या आदली रात्र उद्या काय घडणार याची चिंता करीत उतरली.